नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाच्या एका शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे, तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय जी आर महाराष्ट्र शासनाने निर्गमित केला. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बातमीचे टायटल आहेत, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेला महत्त्वाचा शासन निर्णय. संदर्भित बातमीचे स्पष्टीकरण पाहता सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत वेतन व वेतन बाबीवर अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विभागाकडून दिनांक तीस वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. यामध्ये स्पष्टीकरण असं आहे, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विभाग मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांचे माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस चे वेतन भत्त्यावरील बाबी करता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत अल्पसंख्याक विभागाच्या एक डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पत्र व सहपत्रानुसार शासनास विनंती करण्यात आली होती. त्यानुसार सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पीय निधीपैकी भीम प्रणालीवर उपलब्ध निधीतून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस चे पगार म्हणजे वेतन व वेतनावरील बाबी करता अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी तर दोन हजार दोन हजार दोनशे पस्तीस व सामाजिक कल्याण तसेच दोन समाज कल्याण दोनशे इतर एक सोळा अल्प राज्य अल्पसंख्याक आयोग दोन हजार दोनशे पस्तीस ए दोनशे एकोणपन्नास छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षकाखाली एकूण रुपये ब्याण्णव लाख नऊ हजार इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीस मधील मार्गदर्शक सूचनानुसार सद्यस्थितीत वेतन व बाबीवरील एकूण अर्थसंकल्पीय निधी ऐंशी टक्के मर्यादेपेक्षा एकूण त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार दोनशे इतका निधी भीम प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यापैकी एकवीस चार दोन हजार तेवीस रोजीच्या संदर्भानुसार नऊ लाख वीस हजार नऊशे रुपये तर दिनांक चार पाच दोन हजार तेवीस नुसार नऊ नऊ लाख वीस हजार नऊशे रुपये, दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस नुसार तीन लाख अडुसष्ट हजार तीनशे साठ रुपये इतका निधी दिना तर दिनांक एक मे दोन हजार तेवीस नुसार चौदा लाख शेहेचाळीस हजार तीनशे सदुसष्ट रुपये असा एकूण एकावन्न लाख सदुस सत्तावन्न हजार चाळीस रुपये अनुदान आयोगास वितरित करण्यात आलेले आहेत. या संदर्भात तपशीलातील विवरण आपण पाहूया. यावर सांगितलेल्या आकड्याचं विवरण हेच या तक्त्यामध्ये दर्शवण्यात आले असून राज्यातील राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागाकडून दोन हजार वीस तेवीस रोजी निर्गमित केलेला शासन निर्णय आपण डाऊनलोड करून या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून आपण त्याची पीडीएफ घेऊ शकता. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.